हो माझा संच घेऊनी, हो माझा संच घेऊनी मी हजर झालो सभेच्या ठाया. रंगानी भरवीन रंग असू द्या, मंडळी आपलीच माया. हो गुरु खेम भारती, हो गुरु खेम भारती गोसाई, याची आम्हावर आहे छाया. वस्ताद माझी माझे सदा लोळती गुरुच्या पाया. हो विठ्ठल दादा कवीचा राजा हो. हो विठ्ठल दादा कवीचा राजा, म्हणे गुरु भारतीचा राया. कवी नागोराव म्हणे भगवान जाव्या, भगवान जावे रंगनाथ माझ्या न रामा. रामा माझ्या रामान, रामा माझ्या रामान हो, हो. रंगनाथ माझ्या न रामा, रामा माझ्या रामान, रामा माझ्या रामान हो, हो.
चालू आहे. चालू आहे ना ते?
Hello, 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 hello. हो कुछ गीत लबों पे सजते हैं.
Hello, hello.
Hello, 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 hello. Hello, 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 hello.
कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने। हेलो। हो शिव गौरा के तुम हो लाल, उसके घर में लिया अवतार, गणराज तुम सबसे हो निराले। इको दे थोड़ा सा। गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले।
हो
ओ सबसे प्यारी महिमा तेरी लीला है निराली. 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 ओ तीनों लोक में चर्चा तेरी सबसे है हरियाली. ओ तीनों लोक में चर्चा तेरी सबसे है हरियाली. ओ तीनों लोक में चर्चा तेरी सबसे है हरियाली. ओ तीनों लोक में चर्चा तेरी सबसे है हरियाली. अरे जग का है तू पालनहार, ये महिमा तेरी अपरंपार. सारे जग का है तू पालनहार, ये महिमा तेरी अपरंपार. गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले.
हो निराले,
ओ रिद्धि सिद्धि के तुम विधाता, सबके दुख दूर करता.
ओ रिद्धि सिद्धि के तुम हो दाता, सबके दुख दूर करता.
ओ रिद्धि सिद्धि के तुम हो विधाता, सबके दुख दूर करता.
ओ रे गणराज तुम हो दाता, सबके दुख दूर करता.
ओ 14 विद्या के तुम हो करता, सबके दिल में ही रहता.
ओ 14 विद्या के तुम हो करता, सबके दिल में ही रहता.
ओ 14 विद्या के तुम हो दाता, सबके दिल में ही रहता.
ओ 14 विद्या के तुम हो करता, सबके दिल में ही रहता.
ये महिमा तेरी निराली, ये महिमा तेरी निराली, सबके दिल में भाई है. गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले.
हो निराले, हो निराले, हो निराले, हो निराले.
तू गौरा के तू बोला, उसके घर में लिया अवतार. तू गौरा के तू बोला, उसके घर में लिया अवतार. गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले.
हो निराले, हो निराले, हो निराले, हो निराले.
ये मन में सच्चा भाव है तो हमको कुछ गम नहीं.
ओ मन में सच्चा भाव है तो हमको कोई गम नहीं.
ये मन में सच्चा भाव है तो हमको कुछ गम नहीं.
सच्चा भाव है तो हमको कोई गम नहीं.
ये कर्मा ही पूजा है तो हमको कुछ गम नहीं.
ओ कर्म ही पूजा है तो हमको कुछ भी गम नहीं.
ये कर्मा ही पूजा है तो हमको कुछ गम नहीं.
ओ कर्म ही पूजा है तो हमको कुछ भी गम नहीं.
कभी ना बोला उठ जाता है, शायर भगवान गीत गाता है. कभी ना बोला उठ जाता है, शायर भगवान गीत गाता है. गणराज तुम हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले, गणराज तुम सबसे हो निराले.
केरडी, केरडी. हे केरडी. केरडी, केरडी. हे नाही का इथं तेलंगणी बातमी?
गुरु भारती करे आरती, गुरु भारती करे
आरती, गुरु भारती करे आरती. कवि नागोराव हमारे सारथी, कवि नागोराव हमारे सारथी. ओ शाहीर भगवान को, ए शाहीर भगवान को दे दिया साज, शाहीर भगवान को दे दिया साज, सफल करो मेरे काज हो. सारे विश्व के तुम सरताज, सारे विश्व के तुम सरताज, सफल करो मेरे काज हो, सफल करो मेरे काज. गणराजा, गणराजा, गणराजा.
हॅलो. आज आपल्या इथे मंडईनिमित्त आलेले सर्व माझे माता पिता तुल्य मंडळी यांना माझा नमस्कार. आणि आपल्याकडे आज न्यू गोंडेगाव येथे मंडईनिमित्त दुय्यम खड्या तमाशाचं आयोजन आपल्या सांस्कृतिक मंडई महोत्सव मंडळांनी आयोजित केलं आहे. आणि त्याच निमित्त आपण आलेल्या शाहीर मंडळींचं आपल्याला स्वागत समारंभ घ्यायचा आहे. आपल्या नागपूर जिल्ह्यात ज्यांच्या गायनीने, शाहिरीने त्यांनी आपलं नाव प्रसिद्धी केलं आहे, आपल्या गावचेच म्हणावं लागेल, आपल्या गावातच आहेत ते आता, आपल्या गावचेच नामवंत कलावंत शाहीर भगवान वानखेडे साहेब यांचे स्वागत मी विजयजी बोडारे यांना इथे आमंत्रित करते आणि त्यांनी भगवान शाहीर साहेब यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. या, लवकर लवकर या.
त्याचबरोबर आपले सहशाहीर अंबादासजी धनजोडे साहेब यांचे स्वागत मी अशोकजी दलाल यांना आमंत्रित करते स्टेजवर आणि ते अंबादासजी धनजोडे साहेब यांचे स्वागत करतील. त्याचबरोबर ढोलक मास्तर बालूभाऊ ढोरे साहेब यांचे स्वागत आपल्या गावचे उपसरपंच सुनील कुमार धुरिया करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर कोरस मास्तर अर्जुनजी चांदेकर साहेब यांचे स्वागत राहुल मोहुर्ले करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याच्यानंतर संतोष खडसे साहेब यांचे स्वागत धनराजजी आगरे करतील अशी मी त्यांना विनंती करते. विलास मास्तर संतोषजी खडसे यांचे स्वागत राहुल मौर्ले करतील अशी मी त्यांना विनंती करते. राहुलजी मौर्ले. आपले नकलकार ओमप्रकाश भाऊ यांचे स्वागत संजयजी सहारे करतील अशी मी त्यांना विनंती करते. संचालक साहेब विजयजी चावके साहेब यांचे स्वागत स्वप्नील बोडारे करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याच्यानंतर डान्सर आशू यांचे स्वागत पवन राशेगावकर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
त्याच्यानंतर डान्सर आकाश यांचे स्वागत भगवानजी कडनाईके करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि आपल्या इथे उपस्थित झालेले आमचे मोठे बंधू अतुलभाऊ हजारे यांना मी मंचावर आमंत्रित करत आहे. त्याचबरोबर आमचे काकाजी संजय कात्यानी काकाजी यांना सुद्धा मी इथे आमंत्रित करत आहे. अशोकजी दलाल यांना सुद्धा मी इथे आमंत्रित करत आहे. नंदूजी वगारे, विजयजी बोडारे या सर्व आपल्या आयोजक मंडळींना मी इथे आमंत्रित करीत आहे. आणि आमचे कांद्रीचे आमचे मोठे बंधू अतुलभाऊ हजारे यांचं स्वागत मी विजयजी बोडारे यांना इथे आमंत्रित करीत आहे की त्यांनी आपले अतुलभाऊ हजारे यांचे स्वागत करतील.
Te amo, Brasil, saudade!
त्याचबरोबर आमचे संजय काकाजी चोपकर यांचे स्वागत मी सुनील भाऊ धुरिया यांना करायला. आपल्या इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण यांचे सुद्धा इथे आलेले आहेत, त्यांना सुद्धा मी मंचावर उपस्थित करीत आहे. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक अशोकजी दलाल यांचे स्वागत मी संजयजी सहारे यांना इथे विनंती करीत आहे की त्यांनी अशोकजी दलाल यांचे स्वागत करावे. आपल्या इथे किशोरजी बेलसरे यांचं आगमन झालं आहे, त्यांना मी इथे मंचावर आमंत्रित करीत आहे. पुन्हा आपले किशोरजी बेलसरे काकाजी यांचे स्वागत श्रीरामजी पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करत आहे. किशोरजी बेलसरे काकाजी यांचे स्वागत श्रीरामजी पाटील करतील अशी मी त्यांना विनंती करत आहे.
Te amo, Brasil, saudade!
आपल्या इथे श्रीरामजी नांदुरकर साहेब इथे आलेले आहेत, त्यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करीत आहे. त्याचबरोबर आपल्या गावचे उपसरपंच सुनील कुमार धुरिया साहेब यांचे स्वागत मी अजितचे सहारे यांना करायला आमंत्रित करीत आहे. इथे नंदूजी वाघारे यांनी सुद्धा मंचावर उपस्थित राहावे. स्वप्नील. श्रीरामजी नांदुरकर साहेब यांचे स्वागत मोरेश्वरजी काकाजी शिंगणे करतील अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या नागपूर जिल्ह्याचे लोकप्रिय शाहीर भगवान भाऊ वानखेडे साहेब यांना सन्मानित करण्याकरता आपले अतुलजी हजारे साहेब इथं आहेत. ते आपले भगवान भाऊ वानखेडे साहेब शाहीर यांना सन्मानित करतील अशी मी त्यांना विनंती करते, ज्यांनी नागपूर जिल्ह्यात आपल्या गायनाने, शाहिरीने सुप्रसिद्ध झालेले शाहीर आहेत.
Hello, hello, hello.
आपले गावचे प्रतिष्ठित नागरिक अशोकजी दलाल हे दिवाळी निमित्त, मंडई निमित्त आपल्याला शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करते.
आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सर्व गावकरी, विशेष विजूभाऊ बुडारे, मूलचंदजी गजभिये, संजयजी सहारे, धनराजजी आगरे. हा कार्यक्रम त्यांनी 15 दिवसा अगोदर माझ्याकडे कल्पना ठेवली होती की अशोक भाऊ, आपल्याला दुय्यमचा कार्यक्रम करायचा आहे. म्हटलं, भाऊ, काही टेन्शन नाही आहे, तुम्ही आयोजन करा, जे बी आहे आपण ते पाहून घेऊ, काही प्रॉब्लेम नाही. आजच्या इलेक्ट्रॉनिक युगामध्ये सर्व उपलब्ध असताना आपल्याकडे TV आहे, टीव्हीवर मालिका आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे. ह्या सगळ्या युगामध्ये, इलेक्ट्रॉनिक युगामध्ये आज आपण हा तमाशा